अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरुच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावेत अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भाग क्रमांक एक, शांततेकडे जाण्याची सुरुवात. रात्रीचा वेळ म्हणजे देवाशी बोलण्याची सर्वात सुंदर वेळ असते. दिवसभराची गडबड, विचारांचा गोंधळ संपतो आणि मन आत वळतं. अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने मन देवाच्या नावात विरघळतं. ही साधना सोपी आहे, पण परिणाम खोल आहेत, कारण शरीर विश्रांतीमध्ये असतं आणि मनाला एका बिंदूवर एकाग्र होण्याची शक्ती मिळते. त्या क्षणी आपण आपल्याच आत्म्याशी बोलतो असतो. हीच खरी साधना, शांततेतील संवाद. भाग दोन, नाम म्हणजे स्पंदन. नाम म्हणजे फक्त शब्द नाही, ती एक दिव्य कंपन शक्ती आहे. ओम नमो नवनाथाय नमः म्हटलं की त्या कंपनातून चैतन्य वाहतं. अंथरुणावर पडून हे नाम घेताना शरीर थांबतं, पण आतल्या तरंगांना वेग मिळतो. आपण उच्च शक्तीच्या लहरीशी जोडले जातो. या स्पंदनांनी मनातील नकारात्मकता वितळते, मन शुद्ध होतं आणि आत्मा शांत होतो. अशा वेळी शरीर झोपतो, पण आत्मा जागा राहतो. हा अनुभव शब्दाच्या पलीकडचा असतो. भाग क्रमांक तीन, निद्रेमध्ये नामाचा प्रकाश. अनेकांना झोप न लागण्याची सवय असते. विचार, चिंता, फोन, स्क्रीन, मन अस्थिर असतं. पण जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी नाम घ्यायला सुरुवात करता, तेव्हा झोप स्वतः येते. नाम म्हणजे मानसिक औषध. त्याच्या उच्चाराने मेंदू शांत होतो, हृदयाचे ठोके स्थिर होते. ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हटलं की झोपण्यावर आत्मा निर्मळ अवस्थेमध्ये जातो. सकाळी उठल्यावर मन ताजंतवानं वाटतं. ही झोप फक्त विश्रांती नव्हे, ती आत्मिक पुनर्जन्म असते. चार नंबर, अवचेतना मनाचा जप. अंथरुणावर पडून नाम घेतलं की जप हळूहळू अवचेतन मनात उतरतं, पण आपण झोपतो गेल्यावरही जप चालू राहतो. हेच नाव अवचेतनाच्या गाभाऱ्यातील गुंजन राहतं. परिणाम असं वाटतं की वाईट विचार, भीती, राग हे हळूवार किंवा हळूहळू नाहीसे होतात. अवचेतन मन शुद्ध होतं, म्हणजे आपोआप जीवनामध्ये सकारात्मकता येते. नाम हे फक्त देवाशी नाही, तर स्वतःच्या मनाशी सुसंवाद साधण्याचं साधन आहे. हळूहळू तुमचं मन नाममय होतं. भाग क्रमांक पाच, साधनेचा गुप्त क्षण. रात्री झोपण्यापूर्वी काही क्षण असे असतात जेव्हा आत्मा आणि विश्व यांचे बंधन सोल होतं. तोच क्षण साधनेचा असतो. त्यावेळी नाम घेतल्याने त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो, कारण मन अर्धवट झोपेच्या आणि जागेपणाच्या सीमेवरती असतं. त्या क्षणी देवाचं नाम घेतलं की आत्म्यावर अमिट छाप पडते. हा क्षण सूक्ष्म पण शक्तिशाली असतो. म्हणून संत म्हणतात, झोपण्यापूर्वीच नाम हजार जागेपणाच्या जपा इतकं फळ देतं.
भाग सहा. नाम म्हणजे देवाचं रूप. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा आपण प्रत्यक्ष देवाशी संवाद साधतो. ओम चैतन्य नवनाथाय नमः असं म्हटल्यावर श्री नवनाथांच्या चैतन्य किरण आपल्याकडे येतो. मनाला त्यांचं अस्तित्व जाणवतं. अंथरुणावर पडून जप केल्याने शरीर स्थितील होतं आणि देवाचे रूप आत डोळ्यापुढे दिसू लागतो. तो प्रकाश, ती ऊर्जा, ती शांतता, सर्व काही देवाचं स्वरूप असतं. अशा वेळी साधक झोपला तर त्याला आत्मा जागृत अवस्थेमध्ये असतो. ही खरी योगनिद्रा आहे. भाग क्रमांक सात. नकारात्मक ऊर्जेचा नाश. झोपण्याआधी मनात असंख्य विचार असतो. काही भीती, काही अपराध, काही दुःख. पण नामस्मरण म्हणजे त्या सर्वांचा अंत. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा तो जप आत्म्यातील अंधार दूर करतो. जसा सूर्य उगवला की सावल्या नाहीसा होतात, तसंच नाम आले की नकारात्मकता संपते. हळूहळू मन निर्मळ होतं आणि झोपही पवित्र होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी उठल्यावर चेहऱ्यावर ते तेज असतं आणि मनामध्ये प्रसन्नता असते. भाग क्रमांक आठ. झोप आणि साधना यांचा संगम. साधना म्हणजे नेहमी बसून किंवा मंदिरात करण्याची गोष्ट नाही. झोपेत जाण्याच्या क्षणीही साधना शक्य आहे. अंथरुणावर पडून जप करणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं, आत्म्याला जाग ठेवणं. या अवस्थेमध्ये शरीर झोपतं पण आत्मा नाम घेत राहतो. ही झोप तुम्हाला दिव्य स्वप्न देऊ शकते. कधी कधी तर नवनाथ महाराजांचा स्पर्शही जाणवतो. म्हणून ही साधना गुप्त साधना आणि अतिशय प्रभावी मानले जाते. भाग क्रमांक नऊ. मनावर नियंत्रण. अंथरुणावर पडून नाम घेतल्याने मनावर हळूहळू नियंत्रण येऊ लागतं, कारण विचारांची दिशा बदलते. बाह्य जगातून आतल्या जगाकडे. नाम ही मनामध्ये थांबण्याची किल्ली आहे. जप चालू असताना नवीन विचार निर्माण होतात, त्यामुळे मन स्थिर होतं. एकदा मन स्थिर झालं की झोपही निर्मळ, शांत आणि आध्यात्मिक होते. हीच स्थिती पुढे ध्यानात आणि समाधी स्वरूपात रूपांतर होते. मनावरचं हे नियंत्रणच खऱ्या साधनेचा पाया आहे. भाग दहा. देवाशी जोडले स्वप्न जग. नाम घेत झोपल्यावर अनेकांना स्वप्नामध्ये देवाचे दर्शन, प्रकाश आणि आशीर्वाद अनुभवायला येतात. हे फक्त कल्पना नाही, तर सूक्ष्म स्तरावरचा संवाद असतो. दत्त, नाथ, शिव यांचे स्पंदन त्या क्षणी साधकांच्या मनामध्ये उतरते. त्यामुळेच झोपेतही साधक सुरक्षित, समाधानी आणि आनंदी असतो. अशाच झोपेत आत्मप्रवास करतो, पण भय नसतं, कारण त्यांचं संरक्षण नाम करतं. ही झोप म्हणजे आत्मिक प्रवासाची सुरुवातच असते. भाग क्रमांक अकरा.
आरोग्यावरच परिणाम. नामस्मरण फक्त आत्मिक नव्हे तर आरोग्यदायी आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर जप केल्याने श्वासोच्छवास मंदावतो, रक्तदाब कमी होतो, मेंदूत सेरोटोनिन वाढतं, म्हणजेच आनंदी हार्मोन्स तयार होते. त्यामुळे ताण, नैराश्य, निद्रानाश यावर उपाय उपाय होतो. अंथरुणावर पडून नाम घेतल्याने झोप गाढ होते आणि शरीर आपोआप बरे होऊ लागते. नाम म्हणजे सर्व रोगांचे औषध, कारण मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहतं. भाग क्रमांक बारा, नवनाथ मंत्र जप. जपताना ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणत राहिलं तर ती झोप दत्तमय होते. सकाळी उठल्यावर मन निर्मळ, हृदय हलकं वाटू लागतं. या साधनेमुळे कर्मबद्ध हळूहळू वितळतात, कारण नाम घेताना आपण अहंकार झटकून टाकतो. नवनाथ हे सर्वज्ञ आहेत, ते तुमच्या अंतर्मनामध्ये वास करतात. त्यामुळे झोपत झोपताना घेतलेला जप म्हणजे थेट त्या शरणागतीचं व्रत, आणि जिथे शरणागती आहे तिथे भीती नसते, फक्त नवनाथाचं नामच असतं. भाग क्रमांक तेरा, सातत्याची गरज. ही साधना एक दोन दिवसात परिणाम देत नाही. सातत्य हवं. रोज रात्री अंथरुणावर पडल्यावर दोन मिनिटं तरी जप करा. शरीर थकलं असलं तरी मनाने देवाचं नाम घ्या. हळूहळू ही सवय बनेल. काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की विचार कमी होत आहेत, झोप स्वतः येते आणि दिवस अधिक शांत जातात. ही साधना आयुष्यभर करता येते, कारण नामस्मरणामध्ये वेळ, ठिकाण, अवस्था याचे बंधन नसते, फक्त श्रद्धा हवी असते. भाग क्रमांक चौदा, आत्मशांतीचा अनुभव. जेव्हा साधक या साधनेमध्ये रमतो तेव्हा त्याला जगातील सुखदुःख, जिंकणं हरणं हे गौण वाटू लागतं, कारण आत्म्याची शांतता बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. अंथरुणावर नाम घेतल्याने मन, बुद्धी, चित्त सर्वत्र एकत्र येतात आणि आनंदात विलीन होतात. हीच खरी शांती आहे. बाह्य जग बदललं पण अंतर्मन स्थिर राहतं. हे अनुभवायलेलं साधक जगात राहूनही परमार्थाच्या मार्गावर चालत राहतो. भाग क्रमांक पंधरा, रात्रीची दिव्य साधना. रात्री झोपण्यापूर्वीच नामस्मरण हे परमसाधकांच्या गुप्त रहस्य आहे. हा वेळ देवाशी थेट संवादाचा असतो. तुमचं शरीर झोपलं पण नाम चालू राहिलं तर दत्त, नाथ किंवा महादेव तुम्हाला आतून स्पर्श करतील. म्हणूनच आजपासून एक ठरवा, झोपण्याआधी किमान दहा वेळा ओम चैतन्य नवनाथाय नमः असे म्हणा. हीच साधना तुमचे मन, कर्म आणि नशीब तीनही बदलून टाकेल, कारण रात्रीचं नाम म्हणजे आत्म्याचा खरा जागरण आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर रात्री झोपताना देवाचं नामस्मरण कसं करायचं, कोणतं उच्चारण तुम्हाला करायचं आहे आणि किती वेळ करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त तुमची जी साधना आहे ती डेली म्हणजेच दररोज तुमची साधना झाली पाहिजे. ओम चैतन्य नवनाथाय नमः असं दररोज तुम्ही दोन मिनिटं या ठिकाणी जप केला पाहिजे. तुमच्या मनामध्ये शांती, संकट, सगळ्या समस्या या ठिकाणी दूर होण्यासाठी मदत होईल. फक्त अंथरुणावर पडल्याआधी किंवा अंथरुणावरती झोपताना फक्त ओम चैतन्य नवनाथाय नमः असं एक दोन मन या ठिकाणी एक दोन मिनिटं मंत्र म्हणायचे आहे. तुमचे सर्व साधना जी आहे ती कंप्लीट होईल, तुमचं मन शांत होईल आणि सर्व संकट नाथ बाबा तुमचे पूर्ण करतील. फक्त नाथावरती तुम्ही विश्वास ठेवा, तुमचं सर्व कार्य जे आहे ते सफल होण्यासाठी मदत होईल. फक्त तुम्ही कर्म करत जायचं, तुम्हाला फळ नाथ बाबा शंभर टक्के देणार आहे. आणि फक्त नाथांचं नामस्मरण तुम्ही त्या ठिकाणी करत राहायचं, मंत्र जप करत राहायचं, जेणेकरून तुमचाच फायदा होईल, तुमचं मन शांत होऊ शकतं, संकटमुक्त होऊ शकतात आणि सर्व प्रकारचे त्रास तुम्हाला या ठिकाणी होणार नाही. फक्त नामस्मरण करायचं नाथांचं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कळवा. ठीक आहे, जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.